नमस्कार, ओम नमः शिवाय. आज आपण बुधबृहस्पतीची कहाणी ऐकणार आहोत. बुध बृहस्पतींनो, ऐका तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला 7 मुलगे होते, 7 सुना होत्या. त्यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेत जात. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर काही दिवसांनी त्यास दारिद्र्य आले. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितले असते तर दिले असते, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिने विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विन्मुख जातात. ती त्यांच्या पाय पडली. म्हणाली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, ही आमची चूक आहे. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवावयास ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे 2 बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोटीवर काढावी. त्याची मनोभावे पूजा करावी. अतिथी त्याचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याचप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवीत आहेत, आपण चांदीच्या भांड्यातून तूप वाढीत आहो. ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला? तिचा नवरा प्रवासास गेला होता. त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसविल्याशिवाय प्रेत दहन करावायचे नाही म्हणून हत्तीनीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात माळ घालील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली. हत्तीनीने ह्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळीने त्याला हाकलून दिले. पुन्हा हत्तीन फिरवली. पुन्हा ह्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे 3दा झाले. पुढे त्यालाच राज्याभिषेक केला. नंतर त्याने आपल्या माणसांची चौकशी केली. ती अन्न अन्न करून देशोधडीस लागल्याची खबर समजली. मग त्या राजाने मोठ्या तलावाचे काम सुरू केले. हजारो मजूर खपू लागले. तिथे याची माणसे आली. राजाने आपली बायको ओळखली. त्याला संतोष झाला. तिने बुधबृहस्पतीच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळवली. देवाने देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजाने ही गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. हिच्या हातात चांदीचे भांडे दिले. तूप वाढू सांगितले. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. जावांनी ते पाहिले. त्यांचा सन्मान केला. मुलं बाळं झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतीची कृपा केली तशी तुम्हा आम्हावर सर्वांवर होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.